थांबा थांबा, तिकडे तिकडून.
असं पुढे पुढे जवळ.
असं असं जवळ जवळ थांबा इथं.
तुम्ही इकडे या जरा.
करू. नमस्कार. आज 14 सप्टेंबर रविवार आहे आणि सालाबादप्रमाणे ऋषिकेश परिवाराच्या वतीनं या नाणेघाटच्या ऐतिहासिक आणि निसर्गरम्य परिसरामध्ये रानभाजी आणि खाद्य महोत्सव या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. या महोत्सवाच्या साठी जुन्नर तालुकाच नव्हे तर अगदी पुणे, मुंबई किंवा कोकण असेल, अगदी विविध ठिकाणावरून हजारो पर्यटकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी जे काही स्टॉल लागले होते, विविध खाद्यपदार्थांचे असतील, बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या वस्तूंचे असतील, रानभाज्यांचे असतील, तर अशा असंख्य स्टॉल अगदी या ठिकाणी होते. या महोत्सवाच्यासाठी जे शासकीय अधिकारी होते त्यामध्ये प्रकल्प कार्यालय घोडेगाव, या घोडेगाव कार्यालयाची सर्व टीम, त्यांचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कृषी विभाग असेल, वन विभाग असेल, त्याचबरोबर ज्या काही या भागामध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत तर त्यामध्ये चाइल्ड फंड ही जी संस्था आहे, प्रामुख्याने या संस्थेनं यामध्ये मोलाचं असं सहकार्य आणि त्याची जी टीम होती ती सगळी सहभागी झालेली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाटघर गावचे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण असं सहकार्य आम्हाला या रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं दिलेलं आहे. याच वर्षी रानभाजी महोत्सवामध्ये एक वेगळं इव्हेंट म्हणून आम्ही या भागामध्ये असणारी जी गावठी जनावरं आहेत त्यामध्ये सगळ्याच प्रकारची, फार अगदी गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, शेळी असेल, फार इवन कोंबडी, या सगळ्यांसाठीचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं होतं आणि यासाठी पण एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. तसेच या भागामध्ये असणारी जी काही नृत्याची कला आहे, म्हणजे विशेषतः लेझिम, या लेझिमच्यासाठी स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. यामध्ये महिलांचे लेझिम पथक आणि पुरुषांचे लेझिम पथक या ठिकाणी सहभागी झालेले होते. या रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं अनेक जे काही स्टॉल होते त्या सर्व स्टॉलवर आम्ही एक पाककला स्पर्धा त्या ठिकाणी घेतली. या पाककला स्पर्धेला चांगला असा प्रतिसाद लाभला. या ठिकाणी ज्या काही रानातल्या भाज्या होत्या, विविध प्रकारच्या होत्या त्या, तर त्या भाज्यांचं या ठिकाणी प्रदर्शन, त्याबद्दलची सगळी माहिती या आलेल्या सर्व पर्यटकांना देण्यात आलेली आहे. या ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या भाज्या अगदी बनवून वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बनवून त्या पर्यटकांनी त्या ठिकाणी त्यांचा आस्वाद घेतलेला आहे. अशा पद्धतीचा एक रानभाजी महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. या महोत्सवासाठी अनेकांनी भेट दिली, अनेक मान्यवर मंडळींनी भेट दिली. आता आमचे जे काही मार्गदर्शक आहेत संतोष नाना खैरे, त्याचबरोबर गांजाळे साहेब असतील, ही सगळी मंडळी या शेवटच्या उत्तरार्धात का होईना पण या ठिकाणी आली. समाधान आम्हाला सगळ्यांना वाटलं. आमच्या ऋषिकेश परिवाराची सगळी टीम, सगळीच टीम, या सगळ्यांच्या वतीनं तुमचे सर्वांचे सहकार्य आणि एक विनंती अशी मी करतो आपल्या मीडियाच्या मार्फत वाणी साहेब की हा जो रानभाजी महोत्सव आहे, मला अभिमान वाटेल सांगायला की बारीपाड्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये बारीपाड्याच्या नंतर सगळ्यात मोठा ओपन ग्राउंडवर आणि असा निसर्गसंपन्न भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, जंगलाच्या प्रदेशात, डोंगर दऱ्यांमध्ये होणारा हा सगळ्यात मोठा रानभाजी महोत्सव आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि ह्या महोत्सवासाठी, हा महोत्सव एक संस्था म्हणून करत असताना थोडंसं आम्हाला मर्यादा आहेत. हा महोत्सव जर एक शासनाने हातात घेतला तर आम्ही त्यांच्यासोबत नक्कीच राहू. यासाठी मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो आणि जास्तीत जास्त पर्यटकांनी भविष्यामध्ये यामध्ये या महोत्सवाला भेट द्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
कितवं वर्ष तुमचं हे?
हा, हे या महोत्सवाचं 11 वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी एक तप पूर्ण होईल, 12 वर्ष पूर्ण होतील.
कितवं वर्ष?
या महोत्सवाला आमचे अमोलबाबा भुजबळ जे आहेत सरपंच, त्यांचं एक चांगलं सहकार्य असतं. त्याचबरोबर आपले श्रीफ्लेक्सचे मालक लोखंडे साहेब यांनी सगळी काही जी यासाठीचं जे फ्लेक्स जे आहे तर ती सगळी मदत केलेली आहे. लांडे साहेब आमचे मार्गदर्शकच आहेत, सगळीच मंडळी.
लांडे साहेब
गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, हे अगदी म्हणजे सुरुवातीपासून आम्हाला मार्गदर्शन करतात.
अच्छा.
अगदी ज्या वेळेला 2014 साली आम्ही महोत्सव घेतला, एकच व्यक्ती घाटघरचे, मग यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, मदत केली आणि तेव्हापासून आज म्हणजे महाराष्ट्रात अगदी आम्ही बारीपाड्याच्या नंतर म्हणजे 2 नंबरला आहे सध्या, पण पुढच्या काही काळात वर्षा 2 वर्षात नक्की 1 नंबरला जाऊ. धन्यवाद.
आत्ताच सरांनी जशी माहिती सांगितली रानभाज्या महोत्सव आणि खाद्य महोत्सव संदर्भात, नाणेघाट हा ऐतिहासिक स्थळ म्हणून सातत्यानं एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येत असतात आणि सालाबादप्रमाणे हा जो महोत्सव हे जवळ 11 वर्ष आहे, हा संपन्न होत असताना सरांनी आता सांगितले अतिशय मोठ्या प्रमाणात पुन्हा मुंबई या ठिकाणावरून लोक जिथं जिथं ज्यांना कळतं ते या ठिकाणी येत असतात आणि या महोत्सवाचा खऱ्या अर्थानं आनंद घेत असतात. आणि सरांनी यावेळेस आणखी त्याच्यामध्ये बदल केलेला आहे की इथं खाद्य स्टॉलच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून खाद्याचे स्टॉल लागतात. यावर्षी त्यांनी जनावरांचं, गावठी जनावरांचं प्रदर्शन या ठिकाणी ठेवलं होतं. या ठिकाणी त्यांनी आपल्या नृत्य आदिवासी समाजाचं या ठिकाणी ठेवलं होतं. म्हणजे असा एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळाला. आणि एक मोठा भाजी महोत्सव मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की कारण ह्या सीझनमध्ये ज्या ठराविक भाज्या येतात त्या ह्या सीझनमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळतात. आणि त्या भाज्या असं म्हणणं आहे लोकांचं, त्या भाज्या वर्षात एकदा दोनदा जरी आपण खाल्ल्या त्याचा आपल्याला वर्षभर त्याचा उपयोग होतो. म्हणजे वर्षातून एकदा ते आयुर्वेदिक म्हणून खऱ्या अर्थात त्या का आपण त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि म्हणून हा महोत्सवाला एक वेगळं महत्त्व आहे. आणि म्हणून याच्यात घोडेगाव प्रकल्प अधिकारी प्रकल्प असेल किंवा आपला फॉरेस्ट विभाग असेल किंवा कृषी विभाग असेल, याच्या माध्यमातून आता जशी सरांनी मागणी केली की शासनानं याला खऱ्या अर्थानं थोडासा निधी उपलब्ध करून हा भाजी महोत्सव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण याचं सगळं म्हणजे जे नियोजन आहे हे ऋषिकेश परिवार म्हणजे आमच्या विजयताई जोशी आहेत, त्या खऱ्या अर्थाने महिला बचत संघटन त्यांचं मोठं आहे, त्या माध्यमातून ते सगळे हे करत असतात, सर त्यांना मदत करत असतात आणि हा मोठा ऋषिकेश परिवार आता याचं सगळं नियोजन करत असतो. नक्कीच पुढच्या वर्षी 12 वर्षे होतात, पुढच्या वर्षी येताना आपण इथं आपल्याला आदिवासी मंत्री किंवा दुसरा एखादा मंत्री या ठिकाणी आपण घेऊन येऊ आणि शासनामार्फत आपल्याला या ठिकाणी थोडेस का निधी उपलब्ध करून देता, हे चांगला निधी या ठिकाणी उपलब्ध करून आज या निसर्गरम्य वातावरणात आपण पाहताय की असा हा भाजी महोत्सव संपूर्ण याचा आदर्श ठिकठिकाणी होतात, परंतु जुन्नरमध्ये जो भाजी महोत्सव होणार आहे तो आकर्षित त्याचा मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आली पाहिजेत अजून आणि हा भाजी महोत्सव आणखी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाला पाहिजे असं नियोजन खऱ्या अर्थाने मी सांगतोय. कारण हे आम्ही करत असताना हे सगळं जिल्हा परिषदच्या भाजप जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून, कारण ताईंनी आम्हाला कालच सांगितलं होतं मी महोत्सवाला नाही परंतु तुम्ही त्या ठिकाणी पोचा, आम्ही थोडा थोडा उशिरा आलो, मग पुढच्या वर्षी नक्कीच ताईंच्या कानावर घालून सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याचं नियोजन करून एक चांगला महोत्सव या ठिकाणी भरवण्याचं काम नक्की आपण करू. हे नियोजन करत असताना स्थानिक घाटघर गाव हे सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं मदत करतं. गावाचंही मनापासून आभार मानतो, ऋषिकेश परिवाराचा आभार या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि जे जे डिपार्टमेंट कृषी असेल, फॉरेस्ट असेल किंवा घोडगाव प्रकल्प असेल यांचंही मनापासून आभार मानतो. थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.